गंगापूर तालुक्यातील फतियाबाद आणि खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा व्यवसाय सुरू करावे यासाठी आमदार प्रशांत बंब यांच्या प्रयत्नातून सहाशे तीस शेतकऱ्यांना विविध बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहेत. पाहुयात.
बघा, माझा मानस आहे की प्रत्येकाने फक्त मजूर किंवा कामगार बनू नये, मालक बनलं पाहिजे. आणि मालक बनणं म्हणजे काय, इतक्या जीवाची दिवसभर लावू लाई लाई करून चारशे पाचशे रुपये भेटतात. पण आपण छोटे छोटे उद्योगधंदे केले त्याच्यातही पाच सहाशे रुपये भेटतात, त्यात आपण मालक बनतो. जसं गायींचा बिझनेस होता, तर आपण मागच्या सहा महिन्यापूर्वी खुलताबादमध्ये शंभर गायी आणि गंगापूरमध्ये पन्नास गायी दिल्या होत्या, त्याचे रिझल्ट यायला लागले. आणि आता सहाशे तीस लोकांना सगळ्या बँकांनी पण त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य केलं. ज्यांच्यामध्ये काही चुका आमच्या मागच्या वेळेला झाल्या त्या आम्ही सुधारून घेतल्या. ऑलरेडी ज्या गायी पाळतात त्यांचा अधिक प्रॉफिट व्हावा आणि त्यांचे मुलं पण रोजगारामध्ये यावं म्हणून अडोतीस कोटी रुपयाचं आज गायींकरताचं कर्ज आम्ही वाटू लागलो. म्हणजेच ते लोक आता स्वावलंबी होणार आहेत. असंच भविष्यामध्ये इतरही जोडधंदे आमच्या मित्रांना भेटण्याकरता बँका तत्पर आहेत.
आणि आता काही म्हणजे कर्जदारांनी काही बँकेसंदर्भात तक्रारी केल्या, काही व्याजदरासंदर्भात.
बघा, काही तक्रारी होत्या, काही तक्रारीमध्ये तथ्य पण आहे. जसं एखादा मंडपाचा बिझनेस करतोय, पंचवीस लाखाचं मटेरियल आहे, त्याला लाख रुपये देणं हे काही बरोबर नाहीये. त्याला चार पाच लाख रुपये भेटले पाहिजे, त्यांनी पहिलेचे पैसे भरलेले पण आहे पूर्ण. अशा काही तक्रारी आहेत. काही तक्रारी अशा असतात की त्या वन साईड आपण बघतो, पूर्ण बघत नाही. तर अशा बॅलन्स ठेवून वागावं लागेल. परंतु बँकेने एकतर कर्ज वेळेत दिले पाहिजे, नाकारायचे असतील तर त्याची कारणं देऊन नाकारले ताबडतोब पाहिजे, विनाकारण खेळवत बसलं नाही पाहिजे. हा आमचा ध्यास आहे.
गंगारत्न दूध फेडरेशनची तुम्ही घोषणा,
बघा, मी आता हा दुधाचा जो बिझनेस सुरू केला आहे, तर जलयुक्त शिवारामध्ये पाण्याच्या पातळ्या आम्ही अगोदर वाढवल्या, जलसंपदामधून आता कामं घेतलेली आहेत. आता चारा किमान व्हावा इतकी आमच्याकडची उपजीविका सुरू झालेली आहे. म्हणून आम्ही आता एक फेडरेशन काढतोय, दूध संघ काढतोय. त्याचं नाव राहील गंगा रत्न. गंगापूरचं गंगा आणि रत्नपूरचं रत्न, गंगा रत्न नावाने आम्ही हे दूध संघ तयार करू लागलो. भविष्यामध्ये याच्यात आम्ही सक्सेस होऊन दाखवू.
तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं का मतदारसंघामध्ये चार हजार शेतकरी तुम्ही दुग्ध व्यवसाय केले, तर पुढं काय योजना आहे का आणखी काही?
हीच योजना आहे, त्या चार हजार दुग्ध व्यवसायांना एकत्रित करून त्याचं फेडरेशन तयार करू लागलो. आणि इथंच दूध, लोणी, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला श्रीखंड, ज्या काही प्रकार दुधाचे असतात, तूप वगैरे, ते आम्ही आमच्या मतदारसंघातच तयार करणार आहोत. इतर ठिकाणावरनं भरपूर येतं आमच्याकडे लाखो रुपयाचा माल, आम्ही इथल्या इथंच तो देऊया आणि सर्वांना रोजगारही मिळेल आणि आमचे शेतकरी पण त्याच्यामध्ये पैसा कमवतील.